नमस्कार बहिणींनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी केवळ एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो, आपणा सर्वांना कल्पना असेल की आता आज अत्यंत महत्त्वाची न्यूज ही आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत. आपणा सर्वांना माहिती असेल की केंद्र शासनाने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक यांच्यासाठी आठवा वेतन आयोग लागू करण्याचे संकेत दिलेले आहेत आणि अशी घोषणा खुद्द केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी जाहीर पत्रकार परिषदेमध्ये केलेली आहे. त्यामुळं आता सर्व केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक यांना आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. त्यासोबतच राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना देखील आणि पेन्शनधारकांना देखील हा आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. मग तुम्ही म्हणाल की जर केंद्रीय कर्मचारी आणि राज्य कर्मचारी, पेन्शनधारक यांना जर हा आठवा वेतन लागू होत असेल तर यामध्ये आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांचं काम कुठं आहे? तर बहिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या ज्या वेळेला केंद्रीय सरकार म्हणजे केंद्र सरकार, राज्य सरकार हे वित्त आयोगाची घोषणा करत असते, म्हणजे वेतन आयोगाची घोषणा करत असते, तर त्यावेळेला त्या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या अखत्यारीमध्ये आलेले सर्वच्या सर्व कर्मचारी, कर्मचारी वर्ग, सेवक, त्याच्यानंतर मानधनावरती काम करणारे कामगार ह्या सर्वांचा समावेश असतो. त्यामुळं जरी एका घटकाची पेन्शन वाढ किंवा पगारवाढ होत असेल किंवा त्यांना वेतन श्रेणी दुसरी लागू होत असेल तर तशाच पद्धतीची जी तरतूद आहे तर ती इतर सर्व कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना देखील लागू पडते. अर्थातच मानधन तत्वावरती काम करत असलेल्या घटकांना सुद्धा ही जी वाढ असते तर ती निश्चितच मिळत असते. तर त्यामुळे नेमकी गुड न्यूज काय आहे तर ती आपण एकदा सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे बघा बहिणींनो, आशा व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्यासाठी एक अतिशय गुड न्यूज आहे. मग ही गुड न्यूज कसली आहे तर ते आठवा वेतन आयोग आता लागू होणार आहे आणि हा वेतन आयोग लागू झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी एकशे शहाऐंशी टक्क्यांनी पगारवाढ ही निश्चितच होणार आहे, यामध्ये काही एक शंका नाही आहे. तर हे बघा, ज्यावेळेस ही पगारवाढ होईल तर त्यामध्ये कशा कशामध्ये फरक पडेल, वेतन श्रेणीमध्ये फरक पडेल, पेन्शन आणि ग्रॅज्युएटीमध्ये देखील त्या ठिकाणी फरक पडणार आहे निश्चितच. म्हणजे जर आता आपल्याला माहीत असेल की दोन हजार सहा, दोन हजार सोळा आणि दोन हजार सव्वीस या तीन दहा वर्षांच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी म्हणजे प्रत्येक दहा वर्षाच्या कालावधीमध्ये नवीन वेतन आयोग हा लागू होत असतो. तर तुम्हाला माहित असेल की ज्यावेळेला दोन हजार सहामध्ये वेतन आयोग लागू करण्यात आलेला होता तर त्यावेळेला बेसिक वेतन म्हणजे किमान जे वेतन होतं ते होतं सहा हजार रुपये. दोन हजार सोळामध्ये ज्यावेळेस वेतन आयोग लागू झाला तर त्यावेळेला ते किमान जे वेतन होतं तर ते झालं होतं अठरा हजार रुपये आणि आता ते दोन हजार सव्वीसमध्ये निश्चितच वाढणार आहे. त्यामुळं जर सर्व कर्मचाऱ्यांचं वाढलं तर अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांचं देखील निश्चितच पगार वाढणार आहे, म्हणजे वाढणार आहे. मग तुम्ही म्हणाल याचा पुरावा काय, तर हे बघा बहिणींनो, ज्या वेळेला केंद्रीय कर्मचारी यांना, पेन्शनधारक यांना ज्यावेळेस फायदा होत असतो तर निश्चितच केंद्र सरकारचा वाटा असणारे जे सर्वच्या सर्व घटक आहेत, सर्व आस्थापनामध्ये कार्य करणारे, मानधन तत्वावरती कार्य करणारे सेवक असतील, कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील, तर या सर्वांना सुद्धा त्याचा निश्चितच बेनिफिट हा होत असतो, याच्यामध्ये काही एक शंका नाही आहे. हे बघा बहिणींनो, या दहा दहा वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस वेतनवाढ झालेली आहे तर त्यावेळेला हमखास केंद्र सरकारचा वाटा हा निश्चितच वाढत असतो आणि मग केंद्र सरकारने वाटा वाढवल्यानंतर राज्य सरकार देखील काय करत असतं तर आपल्या वेतन आयोगाचा निर्णय घेत असतो. म्हणजे आता बघा दोन हजार सव्वीसमध्ये ज्यावेळेस केंद्रीय कर्मचारी जे आहेत केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी वेतन आठवा वेतन आयोग लागू होईल, तर त्याच धर्तीवरती राज्य सरकार देखील राज्य कर्मचाऱ्यांसाठी त्या ठिकाणी आठवा वेतन आयोग लागू करणार आहे. म्हणजे काय, जर समजा केंद्र सरकारने जर आपला हिस्सा वाढवला, आपल्याला माहिती आहे की आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी कर्मचारी आणि आशा से आशा सेविका यांच्या निगडीत असलेले सर्वच्या सर्व आरोग्य कर्मचारी यांचा पगार सुद्धा केंद्र कर्मचाऱ्यांचा अनेक योजना आहेत की ज्याच्यामध्ये केंद्र सरकारचा वाटा आहे. जर मग इतर कर्मचाऱ्यांचा महागाई प्रमाणामध्ये महागाई टक्का वाढला, त्याच्यानंतर येण्या जाण्याचा भत्ता वाढला ज्याला आपण वाहन भत्ता म्हणतो, तर टी ए आहे, डी ए आहे, हे जर वाढला तर निश्चितच त्या ठिकाणी आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांचा सुद्धा पगार हमखास वाढेल म्हणजे वाढेल, याच्यामध्ये काही एक शंका नाही. त्यामुळे निश्चितच ही गोष्ट जी आहे तर ती सर्व अंगणवाडी अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका ताई यांच्यासाठी आनंदाची आहे. अरे बघा बहिणींनो, याचा निश्चितच तुम्हाला फायदा होणार म्हणजे होणार, याच्यामध्ये काही एक शंका नाही आहे. मग तुम्ही म्हणाल की फायदा होईल तर कसा होईल? हे बघा, जर समजा केंद्र सरकारने त्या ठिकाणी एकशे एकशे शहाऐंशी टक्क्यांनी पगारवाढ केली इतर कर्मचाऱ्यांची, तर त्यांना माहिती आहे की महागाई काही फक्त कर्मचाऱ्यांसाठीच वाढते का? नाही, तर ती राज्य सरकारच्या क कर्मचाऱ्यांसाठी म्हणजे सर्वांसाठीच महागाई वाढते ना. त्यामुळं अंगणवाडी सेविका असतील किंवा आशा सेविका असतील तर त्यांच्या मानधनामधला जो वाटा केंद्र सरकार उचलत आहे, तुम्हाला माहिती आहे सध्या पन्नास टक्के केंद्र सरकार वाटा उचलत आहे, राज्य सरकारने त्याच्यामध्ये वाढ केलेली आहे आणि ते वाढलेल्या राज्य सरकारच्या वाट्यानुसार तुम्हाला ऑक्टोबरपासून आणि एप्रिल महिन्यापासून तर ते पगारसुद्धा मिळत आहे. म्हणजे आशा सेविकांना एप्रिलपासून मिळत आहे, अंगणवाडी सेविकांना ऑक्टोबरपासून मिळत आहे. आणि राज्य सरकारने सुद्धा सांगितलं होतं की आम्ही त्या ठिकाणी आशा सेविकांचा आणि अंगणवाडी सेविकांचा पगार वाढवू. म्हणजे त्या ठिकाणी काय होणार आहे की हे जर समजा आठवा वेतन आयोग आला तर त्या आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार निश्चितच अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांच्या पगारवाढीचा प्रश्न हा निकाली लागणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी किमान वेतन जे आहे ते अठरा हजार रुपये होतं तर ते आता निश्चितच कुठेतरी वाढणार आहे. मग ते वाढल्याच्या नंतर सध्या तुम्हाला किती भेटतात? पंधरा हजार रुपये. त्याच्यामध्ये हमखास वाढ होईल म्हणजे वाढ होईल. आता बघा याच्यामध्ये दोन प्रकारे पेमेंट मिळते तुम्हाला, म्हणजे एक मिळते आपली रेग्युलर पेमेंट, दुसरी असते त्याच्यामध्ये प्रोत्साहन भत्ता ॲड करून. तर हा जो मानधन आहे की नाही तर त्या मानधनामध्येच थेट वाढ होईल, म्हणजे प्रोत्साहन भत्त्यामध्ये तर वाढ होईलच होईल, ठीक आहे, म्हणजे मानधनामध्ये सुद्धा होईल. मग या ठिकाणी आता मूळचा प्रश्न काय आहे की मानधनामध्ये किती वाढ होईल, तर जर समजा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या एक पगारीमध्ये एकशे शहाऐंशी टक्क्यांनी वाढ झाली तर निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला जे मिळा मिळत असलेलं मानधन आहे त्याच्यामध्ये सुद्धा तेवढ्याच प्रमाणामध्ये निश्चितच वाढ होईल, यामध्ये काही एक शंका नाही. त्यामुळे ही आनंदाची बातमी सर्व बहिणींसाठी आहे. म्हणजे याच्यामध्ये काय होणार आहे की आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका ह्यांचा जो पेन्शनचा प्रश्न आहे तो निश्चितच आता मार्गी लागणार आहे. मग तुम्ही म्हणसाल सर पेन्शनचा निर्णय कसा काय मार्गी लागेल? हे बघा बहिणींनो, जर समजा तुमचं मानधन वाढ झाला आणि प्रोत्साहन भत्त्यामध्ये जर वाढ झाली तर एकंदरीत तुमच्या हाती येणारा जो पैसा आहे तो वाढेल. आणि मग तुम्ही काय करू शकता की ह्याच्यामधून म्हणजे पे पेन्शनसाठी जे डिडक्शन आवश्यक असतं सॅलरीमधलं, नाही तर काय होईल समजा दहा पंधरा हजार रुपये तुमच्या हाती पडत आहेत. आता तुम्हाला माहिती आहे की पंधरा हजार रुपयामध्ये तर काहीच होत नाही. आमच्या मदतनीस ताई आहेत त्यांना जर मिळणारा पगार तर खूपच कमी आहे, म्हणजे त्याच्यामधून पेन्शनसाठी जर आपण म्हटलं की दहा टक्के जर कपात करायची तर दहा टक्के कपात केल्याच्या नंतर आपल्या हाती पगार राहतोच किती, बरोबर आहे की नाही? म्हणजे जर आपल्या या ठिकाणी मानधन मानधनामध्ये आणि प्रोत्साहन भत्त्यामध्ये जर थेट वाढ झाली तर निश्चितच ही जी वाढ झालेली आहे ना तर ती तुम्ही पेन्शनसाठी सुद्धा काढून घेऊ शकता. समजा नाही पेन्शनसाठी काढली तर तेवढी जी कपात आहे ती तुम्ही एफ डीमध्ये करू शकता. त्याच्यानंतर त्याच्यावरती ओडीसुद्धा तुम्हाला निघू शकते. तुम्हाला माहिती आहे की अनेक पतसंस्था आहेत की ज्यांच्या मार्फत तुम्हाला ओडी मिळते. म्हणजे ह्या जो हा जो निर्णय हा आठव्या वेतन आयोगाचा हा जर लागू झाला तर सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्या जीवनाला एक नवा आयाम त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच या सर्व गोष्टीचा फायदा आपल्या सर्व लाडक्या बहिणींना होणार आहे. म्हणजे जर आठवा वेतन आयोग त्या ठिकाणी राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने जर लागू केला तर ह्याच्यासारखी दुसरी गुड न्यूज कुठलीसुद्धा असणार नाही आहे. म्हणजे आपल्याला जे वारंवार आंदोलन करावे लागतात, राज्य सरकारकडे असेल किंवा केंद्र सरकारकडे असेल, ग्रॅज्युएटी संदर्भामध्ये, पेन्शनच्या संदर्भामध्ये आपल्याला न्याय हक्काच्या मागण्यासाठी सतत आंदोलनं करावी लागतात आणि या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासन दरबारी आपल्याला ठिय्या मांडावा लागतो. तर तो आता कुठेतरी मांडण्याची आवश्यकता पडणार नाही आहे. कारण की थेट जर त्या ठिकाणी आठवा वेतन आयोग लागू झाला तर सरसकट कोणाला म्हणण्याची आवश्यकताच नाही. म्हणजे ज्या ठिकाणी वेतन श्रेणीचा जो प्रश्न आहे तर तो वेतन श्रेणी आपल्याला मिळते का, तर सध्या मिळत नाही. परंतु त्या ठिकाणी वेतन श्रेणी नसताना सुद्धा इतर कर्मचाऱ्यांना पगार जो सध्या नॉर्मली मिळत होता तेवढा पगार, तेवढा मानधन आणि प्रोत्साहन भत्त्यासकट हे आपल्या ताईंना भेटणार आहे. त्यामुळे निश्चितच खूपच आनंदाची बातमी आहे, मला तरी असं वाटते. आता या ठिकाणी आपल्याला दोन तीन महिन्यांनी प्रश्न विचारला होता की दादा म्हणले जर समजा आठवा वेतन आयोग त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना लागू झाला तर आपला जो वाटा आहे तो केंद्र सरकार पन्नास टक्के आधी वाढवल आणि मग राज्य सरकार उशिरानं वाढवल. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की समजा राज केंद्र सरकारने जर एखादा निर्णय घेतला तर त्याच्यावरती लगेच राज्य सरकार अंमलबजावणी करते का नाही, थोडा वेळ घेते. मग जर समजा केंद्र सरकारने आधी वाढवला तर राज्य सरकारने नंतर वाढवला तर आम्हाला फायदा होईल कसा? तर बहिणींनो घ्या ल गणित लक्ष घ्या. जरी समजा केंद्र सरकारने समजा दोन हजार सव्वीसपासून वाढवला, जानेवारी दोन हजार सव्वीसपासून, आणि राज्य सरकारने समजा आपल्याला दिला ते जानेवारी जानेवारी दोन हजार सत्तावीसपासून, तर आपल्याला माहिती आहे एरियर, बरोबर की? म्हणजे जो आपला मागच्या एका महिन्याचा जो बॅ एका वर्षाचा जो बॅकलॉग असेल तर राज्य सरकार काय करेल, तो त्या ठिकाणी भरून काढेल. म्हणजे तो त्या ठिकाणी किती मिळेल हे सुद्धा त्या ठिकाणी निश्चितच लक्षात येईल. त्यामुळं सर्व बहिणींनी आम्हाला कमेंट करून सांगायचं आहे की बहिणींनो या निर्णयाचा फायदा तुम्हाला होणार किंवा नाही, झाला तर तो किती रुपये व्हायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये ती सगळीच्या सगळी माहिती सविस्तरपणे तुम्हाला देता येईल. आपल्या सगळ्या न्याय हक्कांच्या मागण्यासाठी गुरुजन हे तुमचं हक्काचं चॅनल आहे. तुम्हाला जर काही अभिप्राय द्यायचे असतील, काही कमेंट नोंदवायचे असतील तर ते आम्हाला कमेंट करून निश्चित कळवा. खूप खूप धन्यवाद ताई.